राहुरी तालुक्यामधील कोल्हार खुर्द येथील सावतानगर येथे आप्पासाहेब हरिभाऊ माळवदे यांच्या शेतामध्ये बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलं आहे. सावतानगरमध्ये आप्पासाहेब हरिभाऊ माळवदे यांच्या शेतामध्ये लावलेल्या पिंजऱ्यामध्ये आठ वर्ष वयाचा मादी बिबट्या जेरबंद करण्यात वनविभाग आणि प्राणीमित्र यांना यश आलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून तीन बिबट्यांचा मुक्त संचार या परिसरामध्ये होता. या परिसरामधील पाळीव कुत्र्यांचा या बिबट्यांनी फाडशा पाडलाय आणि म्हणूनच सुनील मधे यांनी पिंजऱ्याची मागणी केली होती. त्यानंतर वन विभागाने तात्काळ पिंजरा उपलब्ध करून दिला. या पिंजऱ्यामध्ये पहाटेच्या सुमारास बिबट्या जेरबंद झालाय. या घटनेची माहिती मिळताच वनक्षेत्रपाल दत्तात्रय साळुंखे, वनपाल लक्ष्मीकांत शेडगे, वनरक्षक संदीप कोरके घटनास्थळी आले होते. त्यांनी पिंजरा हलवण्याची कार्यवाही केली आणि तात्काळ दुसरा पिंजरा तेथे लावण्यात आलाय. दरम्यानच्या काळात बिबट्या जेरबंद झाल्याची बातमी परिसरामध्ये पसरल्यामुळे बग्यांची मोठी गर्दी जमली होती. एक बिबट्या जेरबंद झाल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांचं भीतीचं वातावरण कमी झालं असलं तरी या भागात अजूनही दोन बिबटे असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे परिसरातील भीतीचं वातावरण कायम आहे. तेव्हा वन विभागाने या इतर दोन बिबट्यांना लवकरात लवकर जेरबंद करावं अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.